तर पाहूया जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रतिक्रिया.
आज गेल्या दोन दिवसापासून शापूर ते मंत्रालय या ठिकाणी जो आदिवासी उलगुलांचा जो मोर्चा लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे, आज आजचा तिसरा दिवस आहे. आज या आझाद मैदानामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व आदिवासी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आज या आदिवासी लोकांच्या ज्या आरक्षणावरती जो या शासनाने जो घाला घातलेला आहे, जो आज बंजारी समाज, धनगर समाज हा आदिवासींच्या साठ टक्के आरक्षणामध्ये येऊ करत आहे, परंतु त्या दोन्ही समाजाला जर स्वतंत्र आरक्षण असताना आदिवासींमध्येच का येऊस वाटतंय, हा मोठा प्रश्न आहे. जर संविधान हे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये तयार झालं, त्यावेळेस सर्व जमातींना, जातींना आरक्षण देण्यात आलं आणि आज प्रत्येक जमा जात आपलं आरक्षण सोडून, आपल्या हक्काचं जे आरक्षण सोडून इतरांच्या आरक्षणामध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे, हे कुठेतरी एक षडयंत्र आहे. माझं या सरकारला एकच विनंती आहे की जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी जर जरांगे पाटलांसारख्या मराठा समाजांना तुम्ही जी आर काढून तो संपूर्ण जी आर काढल्याच्या नंतर आज जो संपूर्ण जमा जाती जमातीमध्ये जो वातावरण दूषित झालेलं आहे, याला सरकारच जबाबदार आहे. आज आदिवासी समाज हा शांत आहे आणि शांततेप्रमाणेच आज या ठिकाणी या मंत्र मंत्रालयाकडे धडकणार होता, परंतु जर आदिवासींच्या शांत शांततेमध्ये असल्याच्या कारणाने जर आदिवासी पेटला तर येणाऱ्या ज्या मुंबई सारख्या ठिकाणी पाण्याच्या लाईनी, रेल्वे लाईनी या उखडण्यासाठी वेळ लागणार नाही. तरी शासनाने याची ताबडतोब दखल घ्यावी आणि जे आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे हे शाबूत ठेवावं आहे, तेच आमचं आरक्षण ठेवावं आणि ज्या आमच्या एकोणीस मागण्या आहेत त्या पहिल्या पूर्ण कराव्या, तरच त्याच आम्हाला मिळत नाही तर तुम्ही इतर ज्या दोन जमाती आहेत, धनगर आणि बंजारी, या आमच्या जमातीमध्ये तुम्ही कशासाठी ढकलतायत, हा कुठेतरी षडयंत्र आहे. हे मी शासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा, जय जवाहर.
आदिवासी एकजुटीचा.